प्रेमजी चालले का ड्युटीवर?
हो चाललं ड्युटीवर. ड्युटीवर नाही जाईन तर कुठं जाईन? घरी थांबू का? आता तयारी करून ड्युटीवरच जात असेल ना? ड्युटीवर नाही जाऊ तर कुठं जाऊ? तुमच्यासारखं घरी बसून राहू का?
काय झालं प्रेमजी, असे काऊन बोलू राहिले माझ्यासोबत तुम्ही? एवढे रुडली काऊन बोलत आहे?
अरे मोहिनी, सॉरी सॉरी. हां, एवढं रुडली तू यासोबत मी बोललो त्याच्यासाठी सॉरी. मायानं मूडच चांगलं नाही आहे.
काऊन काय झालं मुळले?
तुला माहीत नाही का काल घरी किती तमाशा झाला तर आई किती राग भरलेली आहे. आईला अजून बी आमचा राग आलेला आहे. आई अजून बी आमच्यासंग बोलू नाही राहिली. हां, तर आईचं मूड खराब आहे ना, तर म्हणून मला काही गमू नाही राहिलं. आईला नाराज केलं ना मी ना.
आता काय करू शकतो, आईला राग आलेला आहे तर. हां, मूड खराब करून चालणार आहे का? तुम्हाला का घरी थांबायचं आहे का? तुम्ही ड्युटीवर जाता. हां, मूड चांगलं पाहिजे माणसाचं. आत्याला राग आलेला आहे. आता जर आत्याला जेवढा लवकर राग येते ना तेवढा लवकर आत्याचा राग बी शांत होते. तुम्ही टेन्शन नका घेऊ. जा तुम्ही ऑफिसला जा.
हो, माहीत ऑफिसला जायची इच्छा नाही आहे, मूडच नाही आहे. आई बोलत नाही आहे ना, तर मला गमू नाही राहिलं.
होईन ना आत्याचा राग शांत होईन, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
आई बिले रुसून बसली.
हो, आता काय करू शकतो आपण? खरं प्रेमजी, सर्व मायाच्यानं झालं ना. मी ना तिथं फोटो काढले असते ना, मी ना मोबाईलवर टाकले असते ना, एवढा तमाशा झाला असता आपल्या घरामध्ये.
जाऊ दे मोहिनी, जे झालं ते झालं. तुला कोणतं माहीत होतं की आई मोबाईलचं तुझे स्टेटस पाहून घेईन म्हणून? तुला थोडं माहीत होतं, तुला जाणून थोडं केलं.
हो, जाणून नाही केलं पण झालं ना, मायाच्यानं झालं ना एवढं सर्व.
हो, आता झालं ते झालं. आता आता झालेलं आपण बदलू नाही शकत ना. हां.
हो, बदलू तर नाही शकत आता. ते जे झालं ते झालं. आता सर्व काही ठीक होऊन जाईन. आताचा राग बी शांत होईन. तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हो, पण आई बोलत नाही आहे ना, तर माझ्या मनच नाही लागत आहे.
खरं घरातलं वातावरण बी एकदम शांत शांत झालेलं आहे. कोणी काही बोलू नाही राहिलं, काही नाही काही नाही.
काल शांता काकू आली म्हणून आपण वाचलो, नाही तर आईला बोलली असते आपल्याला.
हो, काल शांता काकून वाचवलं आपल्याला.
तरी आईचा राग शांत नाही झालेला. हां, आई रागात नाहीच आहे, रुसून बसलेली आहे, आमच्या संग बोलू नाही राहिली. मी गेलो होतो रात्री आईच्या रूममध्ये आई संग बोलायला, पण आई माझ्या संग बोललीच नाही. आई म्हणे मी बोलत नाही म्हणे, मला झोप येऊ राहिली म्हणे.
जाऊ द्या, तुम्ही टेन्शन नका घेऊ. बोलणारच आई, तुमच्यासंग नाही बोलणार तर कोणासंग बोलणार? किती झालं तर पोरं आहे तुम्ही. हां, बोलणारच. आता थोडा राग आलेला आहे, आत्याला बी टाईम द्या, शांत होऊन जाईन आत्या बी, राग बी शांत होऊन जाईन आत्याचा.
हां, चलतं मग मी जातो ऑफिसला.
हो, जा जा, तुम्ही ऑफिसला जा.
मोहिनी, पाहिशील आई तुला बोलली तर आईचं ऐकून घेशील. आईच्या तोंडाला तोंड नको देशील, आईला बोलशील नको काही. पहिलेच आई रागात नाही आहे. हां, आईचा राग अजून वाढून नको देशील. आई रागात नाही आहे, आई थोडंसं बोलली तर सहन करून घेशील. हां, बोलशील नको आईले काही.
नाही नाही प्रेमजी, मी नाही बोलत.
कसं आई बोलली तर तू पटकन उत्तर देतो ना, तर मग आईला अजून राग येऊ शकते. पहिलेच आई रागात नाही आहे म्हणून आई काही बोलली तर ऐकून घेशील चुपचाप ना.
बरं ठीक आहे.
कसं आई काही बोलली ना तू अजून बोलली तर आईचा राग अजूकच वाढून जाईल नाही का?
हो हो प्रेमजी, समजलं मला, समजलं. आत्याला नाही बोलत मी काही, समजलं मला.
चल तर मग जा तुम्ही ड्युटीला, सांभाळून घेशील तू. हां.
हो हो प्रेमजी. खरंच आत्याला लय राग आलेला आहे. हे सर्व आहे ना त्या मामीच्यानं झालं आणि मामीच्या सुनीच्यानं झालं. तर त्या सुकन्या ताईले फोन करा लागन आणि विचारा लागन ताईले की तुम्ही ना काहून आमचे फोटो पाठवले बा इकडे, आणि डायरेक्ट माझ्या सासूला पाठवून दिले, माझ्या सासूला दाखवले फोटो म्हणा लागन. आता लावतो ना फोन त्या सुकन्या ताईले.
का होई नाही, काही झालं की कोणी निरा मोबाईलवर स्टेटस टाकत राहते बाप्पा. हां, आज आम्ही हे केलं, आज आम्ही ते केलं, निरा फोटो टाकत राहतात त्या मोबाईलवर. नाही हो माय बाई, निरा शान मारत राहतात, मोबाईलवर फोटो टाकत राहतात, आज आम्ही हे केलं आणि आज आम्ही ते केलं. निरा त्या मोबाईलमुळे तर पुरे लोक पागल झाले बाप्पा. खरंच बाप्पा, आपल्या वेळेस कायचे मोबाईल आणि गिबाईल होते बाप्पा. हां, आता तर मोबाईल आले. आता तर बस काही जर चांगलं बनवलं असं घरी की काढले फोटो की टाकले मोबाईलावर, काही झालं की काढले फोटो की टाकले मोबाईलवर, बस बाप्पा आता ते फोटोज टाकायचा जमाना आला. मग नाही तर काय माय.
दादा, तू चालला का ऑफिसला आजपासून? हो रे, आजपासून जातो ना ऑफिसले. तू चालला का हॉस्पिटलले? हो, आजपासून जातो ना हॉस्पिटलमध्ये. का रे, आईला तर लय राग आलेला आहे बुवा. आई बोलू नाही राहिली आपल्यासोबत. हो, आई बोलू नाही राहिली. मी तर गेलो होतो रात्री आईसंग बोलायला, आई माझ्यासंग बोललीच नाही. तू या संग बोलत आहे का आई? हां, तुया तर लय लाड करते, तू लहान आहे सर्वात, तर तुया संग बोलली का आई? नाही नाही दादा, माझ्यासोबत बी नाही बोलली. आईला जास्तच राग आलेला वाटते आपला. हो हो, आईला लय राग आलेला आहे या बारीनं. चल आई, बसला इथं, बोलून पाहू आईसोबत काय म्हणते ताई. हो, चाल चाल.
हो बाप्पा, मोबाईलच्या ना तर सर्व बदललं म्हटलं आता.
आई, चाललो म्हटलं मी ऑफिसले. आई, मी बी चाललो हॉस्पिटलले.
वहिनी, सांगून द्या, मी कोणाची आई नाही आहे आणि माझ्यासंग कोणा बोलायची काही गरज नाही आहे. नाही आहे मी आई कोणाची काही नाही आहे मी. हां, माझ्यासंग बोलू नका म्हणा, आपल्याच बायकासंग बोला म्हणा. हां, तुम्ही त्याचे नवरे आहे आणि त्या तुमच्या बायका आहे. मी कोणा बाप्पा, मी कोणाची आई नाही आहे, माझ्यासंग काही बोलू नका म्हणा यायले. मला नाही बोलायचं कोणासोबत. का नो बाई, बोला ना. नाही नाही, मला नाही बोलायचं आहे, मायला मन दुखलं बाप्पा, मला नाही बोलायचं कोणासोबत. हां, फालतूच्या फालतू मी काय घरातलं वातावरण खराब करू बाप्पा. हां, मी काय भांडणं लावू घरात नाही, मी काय एवढं घरातलं वातावरण खराब करू. हां, तसेच लोक मला म्हणतात की भांडणं करते, घरातलं वातावरण खराब करते, बोलत राहते. काय बाप्पा मी बोलू एवढी? हां, कोणता अधिकार आहे माझ्या याच्यावर बोलायचा? याच्या बायकाचे अधिकार आहे, याच्यावर बायका बोलू शकतात याच्या यायले. हां, माय काय अधिकार आहे बाप्पा, मी काय बोलू शकतो? नाही नाही बाप्पा, मी बोलीन अजून म्हणतीन की हे घरातलं वातावरण खराब करते, बदमाश आहे. तसं सगळेजण मला झगडालू आणि खराब तर म्हणतातच. हां, अजून म्हणतील. जाऊ द्या बाप्पा, मी काही बोलत नाही कोणासंग, काही बोलायला काही पुरत नाही बाप्पा. हां, काही नाही. आता काही माय पोरं आता माय राहिले नाही बाप्पा, पहिल्यासारखे काही राहिले नाही, लग्न झालेत बदलले पुरे.
आई, अशी काऊन बोलत आहे तू?
वहिनी, सांगून द्या येईल, मी चालली मा रूममध्ये, मला आराम करायचा आहे, माझी तब्येत नाही चांगली.
आई, तू तब्येत नाही चांगली तर देऊ का औषध?
काही नाही बाप्पा, एवढं काही उपकार नका करू म्हणा मावर, काही उपकार नका करू. वहिनी, चालली मी.
का रे दादा, आई तर लय राग आलेला आहे. आई तर बोलू नाही राहिली आपल्यासोबत, पाहिलंही नाही आईनं तर आपल्या इकडे. हो रे, आई बोलू नाही राहिली, पाहिलंही नाही आईनं आपल्या इकडे तर. मामी, तुम्ही समजून सांगा ना आईले. हां, आता राग सोडून दे म्हणा, झालं ते झालं म्हणा आता. हां, आमच्यासंग बोलणं म्हणा, काहून आई बोलू नाही राहिली आमच्यासोबत?
जगदीश, प्रेम, जाऊ द्या, आई बोलणार आली ना तुमची. हां, बोलीन तुमच्यासोबत. आता पोराई संग नाही बोलीन तर कोणासंग बोलीन? आलेला आहे थोडासा पहिले राग. हां, बाईचा राग शांत झाला की बोलीन तुमच्या संग. तुम्ही जा ना, हां, जा तुमच्या कामाला जा, टेन्शन नका घेऊ तुम्ही. आता जोपर्यंत बाईचा राग शांत नाही होत तोपर्यंत बाई बोलतच नाही.
मामी, थोडं तुम्ही समजून सांगा ना आईले.
बाप्पा, मी तर समजूनच सांगतो. हां, माय कामच आहे समजून सांगायचं. मला वाटते बाप्पा कोणाच्या घरात शांती राहिली पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे सरायचं. मी तर समजूनच सांगतो बाप्पा, दोन शब्द चांगलंच सांगतो कधी तुमच्या आईले. हां, वांगले कधीच सांगत नाही.
सांगा ना तो मामी. हां, आईला सांगा म्हणा आता राग नको करू म्हणा, सोडून दे म्हणा राग. हां, आई रुसून बसली फालतूच्या फालतू.
हाय थोडासा राग, मी समजून सांगतो बाईले, तुम्ही टेन्शन नका घेऊ, जा तुम्ही तुमच्या कामानं जा.
मामी, समजून सांगा बा तुम्ही आता आईले. आता तुम्हीच आईले समजून सांगू शकता.
अरे हो हो, मी सांगतो ना बाईले, मी चांगल्यानं समजून सांगतो. तुम्ही दोघंजण टेन्शन घेऊ नका, तुम्ही तुमच्या कामाला जा, मी बरोबर सांगतो बाईले. हां, जे सांगायचं आहे ते मी बरोबर सांगतो, समजून सांगतो. हां, मी बाईचा आता राग शांत करतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, बरोबर समजून सांगतो मी.
प्रेमजी, जगदीश भाऊजी या मामीला काय सांगत आहे? हां, मामीच तर या पुऱ्या षडयंत्राच्या मागं. हा पुरा षडयंत्र मामीनंच तर रचलेला आहे. मामीच तर आहे अस्तींची साप. हां, मामीच एवढं हे सर्व मामीनंच तर केलेलं आहे आणि हे दोघंजणं मामीलाच सांगत आहे की समजून सांगा.
तुम्ही जा, हां जा तुम्ही, मी सांगतो ना समजून पाहिले. हां, चांगल्यानं समजून सांगतो.
हो, मामी चांगल्यानं समजून सांगते. आगीत तेल टाकायचं काम करते मामी.
मामी, तुम्हीच आहे जे आईला समजून सांगू शकता. आईला समजून सांगा बा. जातो मग आता आम्ही ऑफिसले.
हां, जा जा, बिनफिकर जा, मी सांगतो समजून.
हे मामी समजून सांगते.
जा जा तुम्ही, मी चांगल्यानं समजून सांगतो पाहिले, चांगल्यानं समजून सांगतो मी. आता हे घरात मी जे आग लावलेली आहे मी ना, हे काय विजू देतो का मी? हां, याच्यात अजून तेल टाकायचं काम करतो मी तर. काल तुम्ही साऱ्या लोकायले शांताबाईनं वाचवलं. काल मधात शांताबाई आली आणि लगे वातावरण शांत केलं घरातलं. नाही तर काल तर लय मजा येऊ राहिली होती, लस मजा येऊ राहिली होती काल तर. माहीत नाही कुकून तोंड उचलून काल शांताबाई येऊन गेली इथं आणि पुरा माझा प्लॅनच तिनं फ्लॉप केला. पुरं वातावरणच शांत करून टाकलं घरातलं त्या शांताबाईने येऊन. हां, आता आता थोडी ना शांताबाई येणार आहे तुम्हाला बार बार वाचवाले. हां, आता कोण येऊन तुम्हाला वाचवायला पाहतो ना मी. कालच मजा आली असती लय, पण ते शांताबाई आली तर माझा पुरा प्लॅनच फेल झाला. जाऊ दे ना, कालचा प्लॅन फेल झाला तर झाला. आता कुठं शांताबाई येऊन तुम्हाला बार बार वाचवाले? सांगतो ना मी. हां, बाईला चांगल्यानं समजून सांगतो मी. बाई गेलेल्या आहे त्याच्या रूममध्ये. हां, जा लागेल आता बाई संग बोलायला थोडं. का होत आहे, प्रेम भाऊजीसोबत बोलल्या का त्या?
काहून, जगदीश भाऊजीसोबत बी नाही बोलत आहे वाटते.
नाही नाही, जगदीशजीसोबत बी नाही बोलत आहे.
प्रेमजीसोबत बी नाही बोलत आहे आत्या. रात्री गेले होते प्रेमजी आत्यासंग बोलायला, पण बोलल्या नाही त्या. त्या कारणानं त्याचं मूड बी लय खराब आहे. त्याची तर ऑफिसला जायची इच्छा नव्हती, पण जबरदस्तीने गेले.
खरं ताई, आपल्या घरातलं वातावरण लय खराब झालं नाही?
हो, आत्या कोणासंग बोलू नाही राहिल्या ना म्हणून.
खरंच घरात काही करमू नाही राहिलं, कोणी कोणासंग बोलू नाही राहिलं, काही नाही. एवढा काय राग येऊ द्यायला लागतं आत्याला बी? हां, झालं ते झालं. आता सांगितलं होतं ना शांता काकून समजावून, ते तरी बरं शांता काकू काल टायमावर आली, नाही तर आपलं तर बस काही खरं नव्हतं बाप्पा.
तर शांता काकून वाचवलं काल आपल्याला.
पण आत्याला बी एवढा राग करायची काही गरज नाही ना, एवढं काय रुसून बसा लागते?
अरे, आत्यानं एवढं काही केलं नसतं, पण हे नाही का हे मामी, हे मामीनं आहे ना आत्याला एकाच्या दोन सांगितल्या. हां, या मामीनं चुगल्या सांगितलेल्या आहे. एवढ्याशा गोष्टीची एवढी मोठी गोष्ट आहे ना या मामीनं केली घरामध्ये.
बरोबर बोलल्या ताई तुम्ही. हा पुरा कराधरा आहे ना त्या मामीचा आहे बाप्पा, मामीनं केलं हे सर. पण कोणाच्या घरात भांडण लावून त्या मामीला काय खुशी भेटते? हां, काय खुशी भेटत आहे त्या मामीले?
अगं, तुला माहीत नाही, असतात असे बी लोक ज्यांना दुसऱ्याच्या घरातनी भांडण लागताना पाहून, हां, दुसऱ्याला दुःखातनी पाहून त्या लोकांना खुशी होत असते. असतात असे लोक बी.
काय कामाचं ताई असं दुसऱ्याला कष्ट देऊन, दुसऱ्याला दुःख देऊन, दुसऱ्याच्या घरात भांडणं लावून आपण स्वतः खुश राहा, हे काय हे कसं आहे? हां, हे कसे लोक आहे?
आहेत असे लोक. हां, चुगल्या केल्याशिवाय त्याला गमत नाही. कोणाच्या घरात भांडण लावणं, कोणाला दुःखात नाही पाहणं आवडत असते काही लोकायला. त्याच्यातलीच एक हे मामी आहे.
खरं ताई, या मामीला घराच्या बाहेर काढा लागेन आपल्याला.
हो, तिला तर घराच्या बाहेर काढूच आपण. तिला तर काढायचंच आहे घराच्या बाहेर. पहिले आता हे आपल्या घरातलं वातावरण चांगलं झालं पाहिजे बापा, असं काहीतरी करावं लागेल आता.
आत्याचा राग शांत झाला पाहिजे. हे मामीनं अजून चुगल्या नाही लावल्या पाहिजे. बस झालं तर मग.
तुम्हाला वाटते का मामी चुगल्या नाही लावीन म्हणून, समजून सांगेन म्हणून आत्याला?
हां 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 ते मामी समजून सांगेन आणि चुगल्या नाही लावीन, मग तर गोष्टच गेली.
पण मामीचं तोंड बंद करावं लागेल आपल्याला काही करून. हां, नाही तर अजूक अजूक आत्याला भडकू भडकू देईन, अजूक अजूक भडकू देईन, तर मग तर अजूकच हे भांडण वाढतच जाईन आपल्या घरातलं. हां, असंच चालू राहीन मग आपल्या घरात तर.
हो, या मामीचं काही ना काही करावं लागेल. हे मामीचं पहिले तोंड बंद करावं लागेल आपल्याला.
खरं पण ताई, मला वाटलं नव्हतं हे मामी एवढी जाली आहे म्हणून, वाटलं नव्हतं मला.
बाप्पा, काय वाटलं नव्हतं म्हणतं? हे मामी लय जाली आहे, मी चांगलं ओळखतो मामीले. मामीची सून बी तर कटावून गेलेली आहे त्या मामीले, म्हणून तर आपल्या इथं पाठवून दिलं.
तुम्ही म्हणे ना मामीच्या सुनीनं काहीतरी केलं म्हणे, काय नाव आहे तिचं?
हां हां सुकन्या, तिनंच केलं म्हणते. सुकन्यानंच सांगितलं असेल, तिनंच पाहिलं होतं माझं स्टेटस. नातेवाईकामध्ये फक्त ते एकच होती जिनं स्टेटस पाहिलं होतं माय, ते होती ते सुकन्याताई. त्या सुकन्याताईला सांगा लागेल आता चांगलं, तिची काळा लागेल सटक फोन करून.
कोणाची काढा लागेल ना माय सटक? हां, कोणाची सटक काढू राहिले आता तुम्ही? हां, ताई आल्या वाटते. ताई कोणाच्या नाही, ते मामीची सून नाही का ते सुकन्या ताई? हां हां, ते सुकन्या, हां तेच. तर ताई म्हणत आहे की फक्त तिनंच स्टेटस पाहिलं होतं म्हणे पुऱ्या नातेवाईकातून, तिनंच म्हणते फोटो पाठवले म्हणते आत्याले म्हणते, नाही तर आत्याजवळ कसे काय आपले फोटो आले म्हणते जीन्स पॅन्ट टॉपवाले. तर म्हणून त्या म्हणत आहे की तिले फोन करून तिची सटक काढा लागते म्हणून. पण बाई ना, मी तर तिला चांगल्यानं ओळखतो, ते तर चांगली आहे व लय चांगला स्वभाव आहे तिचा.
आत्याला फोटो कसे काय दिसले आपलेवाले? तिनंच पाठवले असेल ना?
माहीत नाही आता, हे तर तिला फोन केल्यावरच माहीत पडेल, तिनं पाठवले का दुसऱ्यानं पाठवले का कोण माहीत पडलं आत्याले. तेच तर परेशान आहे बाई या मामीले, म्हणून तर आपल्या घरी पाठवलेली आहे.
हो ना, ते परेशान आहे माहीत आहे ना मला.
आपल्या घरी तर सोड माय, तिच्या घरी खाल्ला घास अंगीने लागू देत म्हटलं त्या बाईच्याही. हां, मामी खाल्ला घास अंगीने लागू देत तिच्या सुनीच्या, म्हणून ते इथं आपल्या इथं काढून दिली आपल्या मागं काव.
मी तर विचारूनच बाई तिला फोन करून विचारूनच नाही. तुला फोटो पाठवले का हे तर विचारूनच नाही.
हा विचारशील तू. का होत आहे दादाचं मूळ कसं आहे तर? दादाचं मूळ काही विचारूच नको, तेही नाराज नाराजच आहे, काही बोलू नाही राहिले काही नाही.
हो ना बाई, या घरातल्या पोराईले तिघाईले बी आपल्या माईची लय चिंता आहे बापा. हां, उशीक त्याची आई त्याच्यासंग बोलू नाही राहिली तर कोणालाच गमू नाही राहिलं म्हटलं, एकाही पोराला गमू नाही राहिलं.
पोरायचा लय जीव आहे आपल्या आईमध्ये, असायला बी पाहिजे म्हणा, हर पोराचा आपल्या आईमध्ये जीव असायलाच पाहिजे.
पण सही गलतचा विचार करून बी असायला पाहिजे ना, आता गलत आहे ना.
हो आता गलत आहे, आता जुन्या विचाराची आहे बाप्पा बाई. हां, आता आपण काय म्हणू शकतो त्याच्यात नाही, त्याचे विचार जुने आहे.
पण ताई काळानुसार बदला लागते ना, सराईले सराईले बदला लागते काळानुसार.
हो बदला लागते, पण आता त्या बदलायला तयार नाही तर आपण काय करू शकतो त्याच्यात नाही. तर तो सोडा, आता तो विचार सोडा, काय काळानुसार बदला लागते का नाही बदला लागत, हां जुना विचार आहे का नाही आहे, आता तो विचार सोडा तुम्ही. आताचा राग कसा शांत होईल तो विचार करा. आता रुसून बसलेले आहे तर ना घरात नाही कोणाला गमत आहे ना काही ना काही. हां, माझ्या घरचे बी कोणासोबत बोलू नाही राहिले.
प्रेमजीचा बी तोच हाल आहे.
हो जगदीशजी बी बोलू नाही राहिले, त्याचाही तोच हाल आहे बापा. मग काय करतात आता?
मी काय म्हणतो, शांता काकून तर समजून सांगितलंच आता आत्याले. हां, आता थोडीशी समजली. आता पहिले या मामीचं तोंड बंद करायला लागेल. मामीनं अजून आत्याजवळ चुगल्या नाही लावल्या पाहिजे आणि काही ना काही करावं लागेल, कोणाला ना कोणाला सांगा लागेल, समजावून सांगा म्हणून.
कोण समजून सांगन तर बापा, आता कोणाची ऐकते ते आता?
आजीला समजायला लावावं लागन. आजीचे ऐकते ना आता, आजीला सांगा लागन की समजून सांगा म्हणून बापा तुमच्या पोरीला थोडं.
हो, मामीले बी आजीच चुप करू शकते. हां, मामीच्या बाऱ्यात बी सांगा लागेल.
हो, मामीले, मामी तर आजीले काढायच्या फिराकमध्ये आहे. हां, गावाला पाठवायच्या फिराकमध्ये आहे, तुम्हाला माहीत नाही.
आता माय बी या मामीने झालं पाहिजे. ते आजी राहिली तर चांगलं आहे बापा. या मामीने झालं पाहिजे आता घरी.
काय माहीत बापा कधी जाते तर. आजी म्हणत होती मला उद्या परवा जातो म्हणून घरी.
मामीले बी घेऊन जाणं म्हणा बाप्पासोबत.
आता माहीत नाही काय होते काय नाही तर. अरे ते आत्याचा राग शांत करावं लागेल आपल्याला.
हो माय बाई, पहिले आत्याचा राग शांत करावं लागेल बाप्पा. मी काय म्हणतो, आत्याला खुश करावं लागेल आपल्याला.
पण आता खुश कशी होईन?
काही दिमाग लाव ना मोहिनी. हां, कशी खुश होऊन तात्या.
आत्याला काय आवडते आपल्याला ते करावं लागेल, जे आत्याला आवडते ते.
का लागेल आता विचार करावा लागेल आत्याला काय आवडते तर.
तुम्ही दोघे विचार करा, तोपर्यंत मी सुकन्या ताईला फोन लावतो.
राहू दे ना, तिला काय बोलतो.
नाही नाही, फोन तर लावाच लागेल ना. आता जो आपले फोटो कसे गेले काय गेले आपल्याला पता तर लागला पाहिजे, कोणा पाठवले काय पाठवले तर.
बरं माय बाई, लाव मग फोन. चल माय बाई, झाले आता सरे कामधंदे झाले माये. आता पाहतो बाई थोडासा मोबाईल पाहतो. आता मला कोणी बोलणार बी नाही आहे, आत्याही नाही आहे घरी. नाही तर आत्या असते की बस बापा, मोबाईल घेतला की आत्याची तर जीवारच येते निरा. पाहत बसते मोबाईल दिवसभर, दिवसभर मोबाईल पाहते, दिवसभर मोबाईल पाहते अशीच म्हणत राहते. आता आत्या नाही आहे, कोण नाही आहे, आता मस्त मोबाईल पाहतो बाई. झाले माय कामधंदे सरे आता.
सुकन्या, ओ सुकन्या.
नाही बाई, इकून तिकून पाहिले बसले मोबाईल आले. हे काय हो, काय म्हणून राहिले?
अरे सुकन्या, मी का म्हणून राहिलो, मी चाललो वावरात नाही.
आणि जाणं तर मग.
मी काय म्हणून राहिलो होतं, उद्या परवा आजी येणार आहे म्हटलं.
काय आजी येणार आहे?
हो हो, आजीला थोडंसं वावराचं काम आहे कागदपत्राचं, तर आजी येत आहे.
हो बाप्पा, आत्या बी येत आहे का? हां, आत्याही येत आहे का आजीसोबत?
ते काही मला माहीत नाही आई येत आहे का नाही येत आहे, पण आजी येऊ राहिली.
चला बाप्पा, आजी येत आहे तर ठीक आहे, पण आता नाही आली पाहिजे बाप्पा. आता आली की जीवाला धाकच पडते माया असा. कधी येत आहे तर मग आजी?
माहीत नाही, आजीसोबत बोलणं झालं माया, आजी म्हणे येतो म्हणे उद्या परवा.
असं असं, आत्या तर नाही येत आहे ना बाप्पा?
तर मला काय माहीत येत आहे का नाही येत आहे, तर आई संग बोलणं नाही झालं माया, आजीसोबत बोलणं झालं.
हो का, आजी येऊ राहिली का?
आणि जमलं तर आई बी येऊन जाईन, काय त्याच्यात नाही.
बापा रे, आली नाही पाहिजे बाप्पा. मागं तर निरा कावच आहे मग, निरा मागंच लागत राहते मग. आत्या आली की हे काऊन केलं, ते काऊन केलं, असं केलं, तसं केलं, तुझी बायको अशी, तुझी बायको तशी, बस बापा तेच ऐकत राहा लागते दिवसभर मग.
बरं मी जातो मग वावरात.
हो जा बा.
तिला काय एवढी पडली, आता येत आहे का, आता येत आहे का, तिला निरा धाकच पडते आईचा. टरलक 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 टरलक.
आता कोणाचा फोन आला? अरे मोहिनीचा फोन. हो ना हो, हे तेच गोष्ट आहे. हां, ते स्टेटसवाली मी फोटो पाठवले ते. लय मोठी गलती झाली माझ्यानं, मी नात्याला फोटो पाठवले. आता त्याच्याच परत बोलायला फोन केला का काय माहिती ना मोहिनीनं बी.
हां बोल मोहिनी, कसा होता मग गोव्याचा टूर? आले का तुम्ही गोव्याहून वापस?
हॅलो, हां चांगला होता गोव्याचा टूर तर चांगला होता, लय चांगला होता. आलो आम्ही घरी वापस, कालच आलो.
आता नाही बी कालच आले का वापस? पाहिले होते मी तुमचे फोटो, मस्त दिसू राहिल्या होत्या.
हो, त्या फोटोच्या भरातच तर आमच्या घरात एवढं मोठं महाभारत चालू झालं.
काहून काय झालं?
काहून ताई, तुम्हाला काहीच माहीत नाही का काय झालं तर?
नाही बा, मला नाही माहीत.
ताई अशी अपेक्षा नव्हती पण तुमच्यापासून मला बिलकुल अशी अपेक्षा नव्हती.
कशी अपेक्षा व?
का हो ताई, तुम्ही ना माझं स्टेटस पाहिलं आणि त्याचा स्क्रीनशॉट काढला आणि लगे डायरेक्ट आमच्या आत्याला पाठवून दिला. हां, आमचे फोटो पाठवून दिले लगे. त्याच्या घरात आमच्या घरात किती भांडण चालू आहे म्हटलं. हां, पुरं आमच्या घरातलं वातावरण खराब झालं. आत्या रुसून बसली, आत्याला किती राग आला, आत्या किती बोलल्या आम्हाला, लाख लाख बोलल्या म्हटलं. अजून बी आत्याचा राग शांत नाही झाला म्हटलं.
आता माय बाई, नाही नाही बाप्पा, मी न वच्छला आत्याला तुमचे फोटो नाही पाठवले. खरं ताई, शपथ न सांगतो, मी न वच्छला आत्याला तुमचे फोटो नाहीच पाठवले. हां, मग वच्छला आत्यासंग माझं बोलणंही नाही झालं, मी ना नाही पाठवले बा फोटो.
तू नाही पाठवले तर मग कोणं पाठवले व? हां सांग बरं सुकन्या, कोणं पाठवले? माय स्टेटस सीन करणारी आपल्या नातेवाईकामध्ये एक तूच होती. हां, मग तूनच पाठवले असेल ना, बाकी तर सारे माझ्या मैत्रिणी मित्र हेच होते पाहणारे.
नाही नाही, मी ना वच्छला आत्याला तर नाही ते पाठवले फोटो, पण एक गलती झाली मायच्यानं.
काय झाली?
मी नाही का नाही माझ्या सासूलेच फोटो पाठवले.
आता मायबाई, म्हणूनच तर मी म्हणू राहिली आत्याला कसे काय आमचे फोटो दिसले तर. हां, तू ना तुझ्या सासूला पाठवले, त्या मामीनं आमच्या आत्याला फोटो दाखवून दिले. तुला माहीत होतं ना तुझी सासू कशा रंगाची आहे तर कायला आमचे फोटो पाठवले? हां, फालतूच्या फालतू आमच्या मागं काव.
ताई, मी ना त्या इंटेन्शननं पाठवले नव्हते व ताई. मला नव्हतं असं वाटलं की तुमच्या घरात भांडण झाले पाहिजे, हां, आणि आत्या तुम्हाला बोलली पाहिजे, अशा भावनेनं नाही पाठवले मी ना. मी ना असा विचार केला बा की मी फोटो पाठवीन आत्याले की बा तुम्ही तर मला ड्रेस बी घालू नाही देत घरात, नाही गाऊनही घालू देत नाही. पहा बरं किती चांगली आहे वच्छला आत्या, त्याच्या सुनाईले जीन्स पॅन्ट टॉप घालू देते. मॅ म्हटलं मग मलाही घालू देईन म्हटलं. मी ना अशा हिशोबानं पाठवले होते, मी ना ह्या हिशोबानं पाठवलेच नव्हते की तुमच्या घरात भांडण होईल म्हणून.
पण बहिणा तुझ्या पुरा हिशोब गलत ठरला ना, पुरा हिशोब गलत ठरला तुझ्या. हां, जे माहीत नव्हती पडायची गोष्ट ते आमच्या आत्याला माहीत पडून गेली. आणि आता आमच्या घरात किती भांडणं चालू आहे बरं. हां, किती भांडणं चालू आहे आमच्या घरात, कोणी कोणासंग बोलू नाही राहिलं बहिणा, इतकं वातावरण खराब झालेलं आहे. तुला माहीत होतं ना ते मामी कोण्या रंगाची आहे तर, हां कशी आहे तर तुला तर माहीत आहे, चांगल्यानं माहीत आहे, तू तर चांगल्यानं ओळखतं तुझ्या सासूला, आमच्यापेक्षा चांगल्यानं तू ओळखतं.
मग नाही तर काय माय, मग तुमचे भाऊ किती बोलत होते मले, किती बोलत होते, लाख लाख बोलत होते. कायलेच फोटो पाठवले म्हणे तू आईले, कायलेच फोटो पाठवले. मा मला किती बोलले बाई तुमचे भाऊ, लय बोलले ना.
का हो ताई, तुमच्यापासून अशी अपेक्षा नव्हती बा. हां, तुम्ही तर चांगल्यानं समजू शकता सुनवायरीचं कसं असते म्हणून.
हो बाई ना मोहिनी, एवढी गलती झाली मायच्यानं गळ्या, सॉरी सॉरी.
काय ताई सॉरी, आता आता पा बरं आमच्या घरात कसे भांडणं लागले तर. आणि अजून बी मामी काही चूक नाही आहे, आत्याला निरा चुगल्या चुगल्या सांगत आहे. म्हणजे की आमच्या घरात भांडण चालू आहे, अजून भांडण लावत आहे.
हो का, मग एक काम करा ना, आजी येत आहे उद्या परवा, आजीसोबत पाठवून द्या मग आत्याले. मग काय करू शकतो बा आता, एवढं करू शकतो मी तुमच्यासाठी, झाली मायच्यानं गलती.
आजी येत आहे ना?
हो, आजी येत आहे, मग आजीसोबत पाठवून द्या त्याला. काय करू शकतो मग आता? एवढं करू शकतो मी तुमच्यासाठी.
बरं, आता काही ना काही विचार करावा लागन, करावा लागन प्लॅन मामीला इकडं तुमच्या घरी पाठवायचा.
मोहिनी, डबल एक बार सॉरी म्हणतो ग मी. हां, सॉरी.
हो, आता जाऊ दे, आता झालं ते झालं. आता तुमची अशी भावना नव्हती भांडणं लावायची, तर आता काय करू शकतो?
हो ग, सॉरी सॉरी, मला खूप खराब वाटत आहे.
जाऊ दे आता, सोडा आता ते गोष्ट.